शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या मस्त कॉफी प्यायला. हम्म, संध्याकाळचे वाजल्यात पाच, पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आता कॉफी मी नाही बनवली आहे, मी नाही बनवली. बनवणार कोण आहे माहिती आहे का?
एकच नंबर बनली. या सगळ्या कॉफी प्यायला.
ऋ- ऋषीने बनवली. म्हणला मम्मी तुला स्वयंपाकाला सुरुवात करायची ना, तर तुझी सुरुवात मी करतो कॉफीपासून. तर या तुम्ही सुद्धा कॉफी प्यायला. हम्म. स्वयंपाकामध्ये स्वयंपाकामध्ये बघू काय बनवायचंय. एक तर ढोबळी मिरची पण आहे आणि वांगीसुद्धा आहेत. तर वांग सुख्ख बनवावं वाटतंय, सुख्ख वांग आणि रोट्या बनवू का हेच.
हम्म.
हे तर काय नाही, आता हे झालं का आम्हाला.
मी तर चाला कामाला.
रात्रीच्या जेवणात तुम्हाला रोहन दिसतो, ह्यो दिवसा दिसतो आणि रोहन रात्रीच्या जेवणात दिसतो, कारण ह्याची रात्रपाळी चालू आहे आणि रोहनची दिवसपाळी चालू आहे. तर आता हे दिवसा दिसला, आता हे रात्रपाळीला जाणार आणि रोहन संध्याकाळच्या दिसणार रात्रीच्या जेवणाला. कसं हसतंय. हां, तर चला आता बघू काहीतरी काही ना काही बनवलंच मी. चला आता कढई ठेवलेली, श्री गणेशा केलेला आहे आणि आत्ता वाजल्यात पावणे सहा. वंदना ताई काळोखे ते विचारत असतात, ताई तुम्ही टायमिंग सांगत जावा स्वयंपाकाचा. तर आता बरोबर पावणे सहा वाजलेले आहेत आणि आता मी राईचं तेल टाकलेलं आहे अगदी थोडंसं, कारण का तर कॉफी तर झाली पिऊन आता, पण स्वयंपाक तर करायचा आहे ना. हे बघा स्वयंपाकामध्ये सुख वांग. हम्म आज काय नाही, साधा आणि सिंपल सुख वांग बस. त्यासाठी मी आहे ना कांदा, हिरवी मिरची, लसण कट करून घेतलेली आहे. आणि आज जरा लवकरच जायचं आहे कारण लाईव्हला जायचं आहे त्याच्यामुळं. तर चला आता दाखवते. हा दाखवते बघा, आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं कढायला लागलेलं आहे. आता जवळ आपली का कढईची पांढरी दिसते ना, ते सगळी लाल लाल काळी सगळी होती बघा. <laughs> तवर कडून द्यायचं. हा, कारण लाईव्हचा टायमिंग पण साडेसहाचा दिलेला आहे. तर आता साडेसहा वाजेपर्यंत मला स्वयंपाक ओके करायचा आहे रेसिपीचा, रोट्या आणि सुख्ख वांग. हम्म. तर चला आता असं मस्त तेल झालेलं आहे आपलं. आता हिरवी मिरची, लसण आणि कांदा असं टाकून घेतलेला आहे. हम्म. आता टमाटर कट करते. तर चला आता ह्या का कांदा कांदा हिरवी मिरची आणि लसण कट चांगलं ब्राऊन झालेलं आहे. आता मी टाकते टमाटर. आता हे टमाटर पण चांगलं मॅश होऊन द्यायचं ह्याच्यातच. आता मी टाकते हळदी, आता मी टाकते लाल तिखट, आणि आता टाकते मी मीठ, मीठ टाकते. चला आता मीठ पण टाकून घेते थोडं. वांग जशी वांगे तशी थोडंसं टाकते. तर चला आता हे मस्त मी ह्याला चांगलं होऊन देते हा, आणि मग दाखवते तुम्हाला परत पुढं. चला आता हा असा मस्त झालेला आहे आपला कांदा, हिरवी मिरची, लसूण. आता मी टाकून घेतले ह्याच्यात वांगी. सुखं वांग बनवायचं आहे बरं का आपल्याला. हा, तर आता असं मस्तपैकी छानपैकी असं वांगे टाकून घेतलेत. बघ, खळा खळा धुवून आणायची पाण्याखाली, सुट्टी लागलेलीच आहे किचनमध्ये, त्याच्यामुळे मी दाखवत नाही. दाखवायला दाखवत पण असं वाटतं हाय दाखवली एकदा दोनदा तुम्हाला मी, त्या ठुट्टीखाली धुवून आणत असते. हा, पण स्वच्छ धुवायचं चांगलं मस्त आहे बघा असे. आता हे आहे ना चांगलं फ्राय होऊन देणार आहे. ह्यात पाणी नाही टाकायचं अजिबात. सुकी भाजी लई छान लागते ह्याची वांग्याची. वांग्याची तर काही कोणती पण भाजी असू द्या मस्त लागते, हम्म छानच लागते. तर आता लागली व्हायला, चांगलं फ्राय करून घेणार आहे अगदी सुक्खं वांगाचं सुक्खं वांगच. आता हे कमी करून एकदा हलवणार चांगलं, कमी करणार आणि कमी आचवर होऊन देणार. तर मग आपलं पीठ मळायचं गुस्से मार. चला आता गुस्से मार पीठ. हा भाजी लागलेली व्हायला आहे बघा इथं छान मस्त कमी आचवर झाकून ठेवलेली आहे. हा आणि आता मी आहे ना पीठ मळून घेते <coughs> गुस्से मार. चला हे बघा असं मस्त गुस्से मार पीठ अगदी छानपैकी मळून घेतलेलं आहे. मळून म्हणजे तेच. हां, आणि आपली भाजीसुद्धा व्हायला लागलेली आहे. तर भाजीला पण बघते मी, कारण मी तेव्हा पण पीठ मळायला लागली ना, तुमच्या समोरच झाकली होती आणि तुमच्या समोरच उघडते बघा. आता बघू कुठपर्यंत आली. अरे वा वा, बघा किती कमी तेल टाकलं होतं. तेल बघा किती कमी टाकलं होतं हे आता, पण नाही बरोबरच झालंय, जास्त नाहीये पण हां बरोबर त्याच्यासारखं अगदी एकदम मस्त. असे खरपूस आणि तळून घ्यायची वांगी चांगली. सुक्कं वांगं म्हणलं तर असं तळून घ्यायचं खरपूस वाणी. तर एक साईडला अजून होऊन देणार आहे मी थोडंसं ह्याला. आपलं वांग्याचं भरीत कसं असतं अगं तसं होतं बघा, वांग्याच्या भरतासारखं. आणि एक साईडला मी रोट्या बनवते आता. हा बघा मस्त रोट्या झालेल्या आहेत आपल्या टोपलाभर. हा बघा है ना. टोपलंभर रोट्या मस्तपैकी झालेल्या आहेत आणि पीठ संपलेलं आहे. दूधवाला आलता मध्येच, मग ह्यानीच झाकून ठेवलं. तर आता दूध गरम करते मी, दूध गरम करायला ठेवते. आता मला नाही माहिती किती वाजलेत, पण ह्या का भाजी पण आपली झालेली आहे, दाखवते. हां, झालेली आहे मस्तपैकी. आता जेवताना तुम्हाला दाखवलं अजून भाजीचं. तर चला आता अजून लई काम आहेत मला. भाजी झाली, रोट्या झाल्यात आणि आता मी दूध गरम करून घेते. तर चला हे बघा असं मस्तपैकी स्वयंपाक आजचा तयार झालेला आहे. रोट्या मस्तपैकी आणि वांग्याची भाजी, सुख वांगा, अजिबात पाणी नाही त्यात, काय नाही काय नाही काय नाही, अगदी छानपैकी असं. हे बघा बघा हे देठ चांगले लागतात खायला वडून, असे वडून खायला देठ छान लागतात बघा. अशी सुकी भाजी बनवली, सुकी अगदी सुकी, हे छान झाली आहे ना बघा. मस्त झाली. भरीत कसं असतं आपलं वांग्याचं भरीत, अगदी तेच फील येतं बघा खाताने, छान वाटतं, भरतागत लागतं भरतागत. हा आणि रोट्या. तर हे आजचा स्वयंपाक माझा ओकेमध्ये झालेला आहे. आणि आपलं दूध पण लागले गरम व्हायला, तर आता मी झाडून झाडून घेते जरा. झाडून म्हणजे हे कचरा थोडासा असेल तर इथं ते हां. <laughs> तर चला शुभरात्री सगळ्यांना, या मस्तपैकी जेवण करायला. हे बघा अगदी भरीत कसं असतं तसं सुखं वांग बनवलेलं आहे. हे बघा इकडचे वांगे वेगळे आहेत, ते वेगळे आहे, पण बाकी वांग तर वांगच असतं ना, छान लागतं चवीला. इकडे हरियाणाची वांगी येत नाही, छान लागतात चवीला. हे बघा असं वांग्याची भाजी बनवलेली आहे, अगदी सुखं, जास्त तेल नाही आहे, जास्त तेल पण नाही हां. हे बघा आणि आपलं दही घरचं आणि रोट्या घी लावून. तर हे आजचं थाळी हे बघा अशी आहे. आणि या जेवायला तुम्ही सुद्धा. रोहन बसलेला आहे, मी काय हे बघा रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण.
या सगळेजण जेवायला उशीर झाला, आज लाईव्हला गेलती ना तर त्याच्यामुळं उशीर झालाय.
तर त्याच्यामुळेच त्याचं तर असतं मम्मी <laughs> उशीर करते लय लाईव्हला, पण सगळ्यांसंग बोलायचं पण असतं ना. कशी झाली आहे भाजी?
मग एकदम.
छान झाली आहे, मस्त झाले, सुक्खं वांग छान झाले म्हणतोय. बोलो सगळ्यांना जेवायला.
या जेवायला सगळेजण.
या जेवायला सगळेजण. ह्या काय चाललंय त्याचं जेवण मस्तपैकी. आणि तुम्ही पण या. हे बघा मी पण अजून घ्या घेतलं नाही, घेणार आहे आता. हे बघा अशी वांग्याची भाजी आहे बघा. हम्म. अगदी. आणि मंदिरात पण झालंय आपलं, ज्योतबत्ती पण झाले आणि भोग पण लावलेला आहे. तिकडे का ठेवलंय वाटी मंदिराची? तिकडे का ठेवली प्लेट? बरं राहू दे राहू दे. तर झालेलं आहे का ज्योतबत्ती आणि ते झाले. आणि या सगळ्यांनी जेवायला. हां, आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? मला वाटतं छोटाच बनणार आहे, काय लय मोठा काय नसणार आहे. हां, तर चला आता मी पण घेणार आहे जेवायला आणि तुम्ही पण या. हम्म, ह्या का वांग असं हे देठाचं वांग असलं ना ते असं ओढून खायला छान वाटतं हे. तर चला असं घेतलेलं आहे मी पण वाढून आता. हम्म, आणि तुम्ही पण या जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. शुभरात्री सगळ्यांना. हम्म, काळजी घ्या सगळ्यांनी आणि जेवायला या.